श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजणी? तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनल खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे छान अशी मस्त तोंडाची चव वाढवणारी आणि हेल्दी रेसिपी आहे, ती म्हणजे मस्त असे कडीगोळे. सोबत आपण मस्त छान आपण मस्त ताट पण वाढून घेतलेलं होतं. मुळा, शेंगदाण्याची चटणी, कडीगोळे, भात आणि छान मस्त अशी पोळी. मस्त झालेला होता हा बेत. चला आपण बघूया कशी काय केली होती आणि हेल्दी रेसिपी आहे. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण तुरीच्या डाळीचे कडीगोळे केलेले होते. तुरीची डाळ आपण चार तास भिजवलेली आहे. त्याच्यानंतर आपण एक वाटण करून घेतलेलं आहे. मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि असं छान आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. आपल्याला ती डाळ आहे ती छान मिक्सरमधून अशी वाटून घ्यायची आहे छान. आणि त्याच्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया. सो फोडणी कर करून घेऊया आधी आणि त्याच्यानंतर आपण मग ती जी डाळ आहे त्याच्यामध्ये मस्त असं मिक्स करूया मसाले आणि आपण त्याचे गोळे करून फोडणीमध्ये घालूया. सो आपण छान मस्त असं तेल घेतलेलं आहे आणि छान मस्त त्याच्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. तेल छान गरम झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं असेल आपण छान जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे, कारण मस्त होतं. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं घातलेलं आहे. ते छान आपल्याला तडतडू द्यायचं. त्याच्यात आपण हिंग देखील घातलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण मॅनेजमेंट कसं करायचं, आपण स्वयंपाक करताना काय केलं तर आपला वेळ वाचेल, ते आपल्याला खूप छान जमतं. सो आपण त्याच्यामध्ये बघा ते जे वाटण आपण आधीच करून ठेवलं ते घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे. आणि ही फोडणी उकळतपर्यंत आपण काय करणार आहोत की ना आपण ते छान गोळे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मैत्रिणी आपलं रोजचं जीवन जातंच. बघा अशा पद्धतीने आपण पाणी घातलेलं आहे आणि याला उकळी येतपर्यंत आपण ते छान आपण हे करून घ्या. थोडंसं आपण त्या पाण्यामध्येच थोडी आपण हळद पण घालूया आणि नंतर शेवटी आपण त्याला ना म्हणजे दह्याची दही वगैरे ॲड करूया. दही म्हणजे जे कढीचं असतं सारण ते ॲड करूया. सो जे आपण मिक्सरमधून वाटून डाळ काढलेली आहे, चार तास भिजवलेली होती, त्याला छान बारीक करून घेतलं. त्याच्यामध्ये मीठ घातलं, हळद घातली आहे, धणेपूड घातलेली आहे. सोबतच आपण ते जे मिरचीचं वाटण केलेलं होतं, मिरची, लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि छान थोडं जिरं वगैरे असं आणि कोथिंबीर घातली, थोडंसं तेल घातलं आणि छान आपण हे ना मिक्स करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपलं मॅनेजमेंटच असं आहे, हो की नाही. जिथपर्यंत त्या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपलं हे होऊन जाईल. बघा अशा पद्धतीने मस्त छान. आणि तुरीची डाळ हेल्दी असतेच असते, आपण वरणाला तीच करतो. सो आणि त्याच्यामध्येच आपण छान आपण त्याचेच गोळे करणार आहोत. तर आपण याचे छान मिक्स झाले, आपण त्याचे छान असे गोळे तयार करून घेणार आहोत.
जितके जमेल तितके. आणि बघा अशा पद्धतीने मस्त खूप छान हेल्दी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि आजकाल वातावरण पण थोडं कमी जास्त होत आहे. सो अशा वातावरणात आपण ही भाजी करू शकतो नक्की. घरी काही नसेलही तरी आपण ही भाजी म्हणजे कढी गोळे आपण नेहमी करू शकतो. बघा अशा पद्धतीने आपले गोळे रेडी आहे आणि पाणी जे आहे त्याला पण छान उकळी फुटत आहे. बघा अशी फुटत आहे उकळी छान. आणि बघा तोपर्यंत आपले गोळे रेडी झालेले आहे आणि रंग पण बघा छान आलेला आहे त्या फोडणीला जी आपण पाण्यामध्ये घातलेली आहे. आणि आता आपण ते जे गोळे तयार केलेले होते ते आपण एक एक करून आरामात या पाण्यामध्ये असे सोडणार आहोत. घरी कोणी पाहुणे आले काय करायचं थोडं स्पेशल, तर आपण ही रेसिपी नक्कीच करू शकतो. बघा अशा पद्धतीने आरामात आपल्याला ते गोळे त्या पाण्यामध्ये सोडायचे आहे आणि आपल्याला हे छान त्या पाण्यावर शिजू द्यायचे आहे. अशा पद्धतीने बघा मस्त छान आपण उकळी फुटू देऊया, उकळी येऊ देऊया पाण्याला छान आणि मस्त अशी झणझणीत अशी रेसिपी आहे आणि टेस्टी देखील. सो तोपर्यंत जोपर्यंत उकळी होत आहे तोपर्यंत आपण छान दही घेतलेलं आहे, ते छान आपण फेटून घेतलेलं आहे. बघा दिसत असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये आपण बेसन घेतलेलं आहे. छान हे समस्त म्हणजे कढी आणि गोळे असं आहे. तर आपण आधी पाण्याला फोडणी दिली आहे आणि आता त्याच्यानंतर आपण छान आपण त्याच्यामध्ये दही आणि बेसन त्याचं ॲड करूया. ते छान मिक्स करून घेऊया मैत्रिणींनो. बघा अशा पद्धतीने गुठळ्या राहायला नको जेव्हा आपण आपण कढी वगैरे करतो. अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या वगैरे काढून घ्यायच्या आहे. आणि ते झालं की मस्त आपण त्याच्यामध्ये जी म्हणजे कढीची जी एसेन्स आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. बघा अशा पद्धतीने छान आपलं ते रेडी आहे. एका बाजूला छान आपल्याला ते गोळे जे आहे ते पण छान शिजत आहेत. आणि बघा अशा पद्धतीने कुठे कुठे कढीलाच फोडणीमध्ये गोळे घालतात, पण काही काही वेगवेगळ्या पद्धती पण असतात आपल्याकडे. सो आपण त्या पण ट्राय करायला हवं. तर ते झालेलं आहे. आपण ते पण छान दही आणि मस्त असं बेसनाचं सारण आपण त्याच्यामध्ये म्हणजे कढीचं सारण आपण त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हे पण छान आपण मस्त अशा पद्धतीने थोडं पाणी पण घालूया, कारण चिकटून राहिलेलं असेल तर ते आपण काढून घेतो. अशा पद्धतीने बघा आपली भाजी मस्त होते आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मस्त चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे ते. आणि थोडं मग आपण हे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने हलक्या हातानेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गोळे फुटायला नको. आणि अशा पद्धतीने मिक्स झालं की आपण छान उकळी येऊ देऊया दोन ते तीन मिनटं. बघा खूप सुंदर दिसतंय की नाही. जेव्हा आपण दही ॲड केल्यावर तर बापरे, म्हणजे मला तर पाहूनच माझ्या तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे. छान असे मस्त कढी गोळे छान आपण त्याला उकळी येऊ देऊया. आणि बघा मस्त असे गोळे छान असे वर आलेले आहेत आणि खूप सुंदर ही भाजी अशी दिसते आहे.
भाजी म्हणूया कढी. आपण एक गोळा फोडून बघितला आतमधून शिजला की नाही आणि तो शिजला आहे, नसेल तर मग आपण कमी याच्यावर छान शिजू देऊया. कमी आचेवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले हे छान तुरीच्या डाळीचे कढी गोळे रेडी आहे. मस्त आपण गार्निश केलं आहे कोथिंबीरीने आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी असणार आहे मैत्रिणींनो. बघा आपलं छान गॅस पण बंद झालेला आहे आणि रेडी आहे आपली रेसिपी. चला आता मस्त ताट वाढून घेऊया. छान आपण मस्त ताट घेतलेला आहे. सलाद म्हणून आपण मुळा ठेवलेला आहे, सोबत आपण अशी चमचमीत शेंगदाण्याची चटणी देखील ठेवलेली आहे, वाढलेली आहे ताटावर. आणि त्याच्यानंतर मस्त एक प्लेट भरून आपण छान भरपूर असे कढी गोळे आपण ठेवलेले आहे. सोबत आपण छान गरम गरम भात देखील वाढून घेणार आहोत आणि भातावर छान आपण कोथिंबीरीचे दोन असे पानं ठेवणार आहोत, कारण भात असं पांढरा बरा दिसत नाही. आणि बघा अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण कोथिंबीर पण ठेवलेली आहे भातावर. आणि त्याच्यानंतर आपण मस्त पोळी वाढून घेऊया गरम गरम छान तेला तेल लावलेली पोळी, छान तव्यावर शेकलेली पोळी अशी मस्त वाढलेली आहे आणि आपलं मस्त ताट रेडी आहे. तुम्ही पण या जेवायला मैत्रिणींनो. मस्त संपूर्ण बेत असा आपला झालेला आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा मैत्रिणींनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने छान आपली तोंडाची चव वाढवणारी, झटपट होणारी रेसिपी, कमीत कमी वेळात होणारी, मॅनेजमेंटने होणारी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. चला आता या व्हिडिओचा इथेच करते. श्री स्वामी समर्थ.